मंडळी म्हणजे 200 जेवायला चला जेवायला. पोरी गेल्या तिकडे कॉलेजला, पण मीन पोळा बारकी शाळेत होतो.
नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Valunj, मुंबईचा डब्बेवाला. आज माझ्या चॅनलवरती तुम्हाला तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज ब्लॉग करण्याचं कारण हे जे माझ्या मागं दिसते ते आमचं मुंबईचं डब्बेवाला भवनचं उद्घाटन होतं आज. तिथे मी आज आलो होतो. मुंबई डब्बावाला आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्र याचं आज उद्घाटन होतं. हे जे मागं दिसते ते RSV college जे आहे तिथे हे बनवलेले आहे आमचं मुंबई डब्बेवाला उद्घाटन डब्बेवाला भवन. तर तिथेच आम्ही आज आलो होतो. माननीय mukhymantri श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते आज उद्घाटन आहे, त्यासाठी इथं आम्ही आलो आहे. तर उद्घाटन झाल्यावरती मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवेल. तो काय बाहेर आलेले आहे आणि आतमध्ये काय काय ते पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला कधी बघायला यायचं असेल तर नक्की या.
हा हा बा तीन तीन वाले तीन वाजतील.
मुंबई डब्बावाला आंतरराष्ट्रीय आमचं मुंबईचं डब्बेवाला भवन त्याचं आज उद्घाटन होतं, त्यासाठी आम्ही आज सगळे इथं bandra मध्ये जमा झालो होतो. माननीय mukhymantri देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन आज झालेले आहे. हे आमचं डब्बेवाला भवन. सगळ्या डब्बेवाल्यांचे आजपर्यंत त्यांनी काही काम केले, कसं केले ते पूर्ण इथं या ठिकाणी आहे bandra. इथे हे सगळे डब्बेवाल्याचा पूर्ण इतिहास इथे आहे. तुम्हाला 123 वर्षाचा पूर्ण इतिहास आहे. 123 वर्षापासून आम्ही मुंबईची सेवा करतोय, डबे देण्याचं गिऱ्हाईकांना काम करतो, जेवण द्यायचं काम करतो. ते पूर्ण आमचा पूर्ण इतिहास इथे दाखवलेला आहे.
हे आमचं काय करतात बघा, एक नवीन सिस्टम आहे काय. हे डबे पहा किती जुने आहेत. हा, एक मिनिट, एक मिनिट. हे पहा, ही आमची सायकल जुनी डब्याला आमचे डब्याला फोटो काढतात. या हातगाडीवरती पहिले डबे टाकायचे, या हातगाडीवर. हे पण काहीतरी काय आहे? डब्याचं नाव संपला, शेवटचा घास आहे भोसला. हे पण काहीतरी, ते पण बघू आपण.
यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या डबेवाला आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्राचं उद्घाटन आता काही वेळातच या ठिकाणी संपन्न होणार आहे. यानिमित्त या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून Maharashtra राज्याचे माहिती तंत्रज्ञान, सांस्कृतिक कार्य तथा मुंबई उपनगराचे पालकमंत्री सन्माननीय ॲडव्होकेट आशिष शेलारजी यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी लाभणार आहे. त्याचबरोबर मुंबई शहरातील सन्माननीय आमदार देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, तमिल सेल्वनजी यांचंही मुंबई डबेवाला असोसिएशनच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करतो. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून सन्माननीय mukhymantri महोदयांचं स्वागत करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. ज्यांच्या संकल्पनेतून मुंबई डबेवाला आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्र साकारलं जात आहे, असेच डबेवाल्यांचे आमदार सन्माननीय श्रीकांत भारतीयजी यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. Maharashtra सरकारमधील माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री आदरणीय आशिष शेलारजी यांचं या ठिकाणी स्वागत. या मुंबई डब्बेवाला आंतरराष्ट्रीय केंद्राच्या उभारणीमध्ये मोलाचं सहकार्य आणि संकल्पना लाभलेले डबेवाल्यांचे आमदार आदरणीय श्रीकांत भारतीयजी यांचं या ठिकाणी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं. त्याचबरोबर चारकोप विधानसभेचे सन्माननीय आमदार योगेश सागरजी, त्याचबरोबर सायन कोळीवाडा विधानसभा क्षेत्राचे आमदार सन्माननीय तमिल सेल्वनजी यांचं या ठिकाणी म्हणजे लोकार्पण देखील होत आहे. सर, खऱ्या अर्थाने आपण डबेवाल्यांच्या मागे गेले अनेक वर्ष mukhymantri असताना उभे राहिलात. मी सन्माननीय या ठिकाणी mukhymantri महोदयांचं डबेवाले मुंबई टिफिन बॉक्स सप्लायर्स असोसिएशनच्या वतीने आपल्या सर्वांचे लाडके mukhymantri, सर्वांचे लाडके देवाभाऊ यांचं या ठिकाणी स्वागत करण्याचे.
चला चला पुढे इकडून आहे, असं बाहेर का, असं आहे, असं जायचं असेल तिकडून बाहेर यायचं. पूर्ण माहिती दिलेली आहे सगळी. रेल्वे मार्ग या असं इकडून या, कसे जेवण करतात, पूर्ण डबेवाल्यांचे पूर्ण जीवनातील प्रवास दाखवला गेलेला आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसे सर्व डबे टाकतात. पाहुणे कुठे राहिले?
ही आमची डबेवाल्यांची सायकल. सन्मान 2023 Maharashtra चा. जेवढ्या ट्रॉफी भेटले ते सगळं दाखवलेलं आहे. प्रिन्स चार्ल्स आले त्याचं पण दाखवलं ना ते. इंग्लंड नाही, लंडनचे प्रिन्स चार्ल्स आले होते ना तेव्हाच आहे. 2003ला आलेले ना ते. हे डबे आपले कलर दिले ना आता. डब्बावाला जंक्शन. रामकृष्ण. 133 वर्षाचा जो इतिहास आहे आमच्या डबेवाल्यांचा. हे तवापासूनचे डबे तवा कसे होते, वापरत होते त्याचे पूर्ण बघा. हे डबे कसे आहेत, त्यावेळेस डबे कसे होते, टिफिनचे डबे कसे होते ते पूर्ण बघा. हे किती जुने डबे होते. काय आहे, काय होणार त्याच्यात? आज सगळे आमचे डब्बेवाले इथे आलेले आहेत. डब्बेवाला भवनाचं उद्घाटन झालेले आहे आणि आता ते mukhymantri देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते झाल्यानंतर आमच्यासाठी ते ओपन करण्यात आलेले आहे. काय दिसत आहे याच्यात? कोण याच्यात काय दिसत आहे? घातलेलं आहे बुवा, काय दिसतंय बुवा याच्यात? काय दिसतंय ओ बुवा? मग काय दिसतंय?
बंद झालं असेल, दुर्बीण आहे. जीवन पाट्या पूर्ण आपला त्याच्यात दिसत असेल पूर्ण तिकडचं.
ते ना आपण काय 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 डबा कसा देतो ते दिसतंय.
हा, अच्छा अच्छा, चर्चगेटचं दिसतंय बरोबर. चला आता इथून बाहेर जाऊया जरा. डब्बा is delivery hanger is serve. बघा, हे आमचं पूर्ण डब्बेवाला भवन, याचं आज उद्घाटन झालेले आहे. आम्ही कसं काम करतो, आजपर्यंत कसं काम केलं ते पूर्ण इथं तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. स्थानक निवडा, लोकेशन दाखवणार तुम्ही कुठून चालू करता आणि कुठपर्यंत जाता ते पूर्ण लोकेशन. हे डब्बेवाल्यांची रूम आहे.
वाटले नाही विकत जे बाहेरचे येणार त्यांना.
एक हे ठेवलंय, शो म्हणून ठेवलंय. पुस्तक आहे, खूप मस्त असं हे बनवलेलं आहे. बुवा झालं का? बुवा तर पिक्चर बघायलाच बसलाय. विठू माऊलीची मूर्ती आहे इथं. हे आमचे खूप जुने डबे बघा लिहिले, पहिले हातगाडीवरती मुंबईचे डबेवाले डबे टाकायचे. त्यावेळेस ना 50 वर्षापूर्वी कसे डबे होते बघा, मुंबईमध्ये कसे डबे असायचे ते पूर्ण इथं दाखवलेले आहे. रेल्वेमध्ये असे ते घेऊन जायचे, डबे टाकायचे. किती जुने डबे आहेत. हे आमचे कोडवर्ड असतात जे डब्यावरती टाकले जातात. ते समोरही बघा डबे किती जुने आहेत.
फोटो काढा ना एक.
आमचा जीवन प्रवास, आम्ही कसं काम करतो, कशा प्रकारे करतो, आज 125 वर्ष आम्ही कशी सेवा दिली ते पूर्ण याच्यामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. पूर्ण त्याचा एक चित्रपट टाईप बनवलेला आहे, ते पूर्ण तुम्हाला इथं बघायला भेटेल. ते भवनच असं बनवलेलं आहे ना, तुम्ही आले ना तुमचं पायी निघणार नाही इथून असं आहे. तर आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे, फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. तर नक्की बघा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं वाटेल ते. आज आम्ही सगळे मुंबईचे डबेवाले आज एक दिवस काम बंद ठेवून, आमचा पूर्ण धंदा बंद ठेवून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलो होतो. आमचे सगळे डबे बांधव आवर्जून आले होते आज. सगळ्यांनी वेळात वेळ काढून इथं आले आणि आपापल्या परीने सहकार्य केलं. खूप खूप धन्यवाद की ज्यांच्या परिश्रमाने आज आमचं एवढं मोठं स्वप्न पूर्ण झालेलं आहे की आमची जगामध्ये नावलौकिक आहे आमचा, की आमचं काम कसं आम्ही करतो, काय करतो. आज खूप महत्त्व आहे आम्हाला डबेवाल्यांना पण, कारण आम्ही आमच्या जीवा उदार होऊन वेळेत गिरायकांना डबे पोचवतो, त्यांची जी गरज आहे ती पूर्ण करतो जेवणाची, ती पण वेळेत. त्याचा पूर्ण एक हा आलो आलो त्याचा पूर्ण आम्ही <clears throat> या भवनामध्ये पूर्ण एक चित्रपट टाईप म्हणजे पूर्ण दाखवलेलं आहे. तिथं एक माहिती दाखवलेली आहे, त्यांची एक ती काम करण्याची आमची पद्धत आहे, ते कसं करतात. 125 वर्षापासून आम्ही सर्व्हिस देतोय, ती सर्व्हिस आम्ही कशी दिली, त्यावेळेसचे डबे कसे होते, ते कसे डबे द्यायचे, सायकलीवर कसे द्यायचे, ते हातगाडीवर कसे द्यायचे, स्टेशनवरती कोणते येतात, पूर्ण पूर्ण डिटेल त्याच्यात समजवलेली आहे. तुम्ही तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतोय, तुम्ही पहा. आता.